ह्या शहरातला विचार, संस्कृती, क्रीडा, शिक्षण या सगळ्या दृष्टिकोनातून, कला असेल, आरोग्य, आज नागरिक सुविधा केंद्र असतील, या सगळ्या दृष्टिकोनातून अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन चालू आहे. कसं असतंय, जी अनावश्यक वनस्पती आहे ती पहिली वाढते, पण जी पेरायला लागते ती, जी पेरायला लागते ती जरा त्याला अवधी वेळ लागतो. कष्ट आहे, हम देर से आहे मगर दुरुस्त आहे असं आम्ही म्हणू शकतो यामध्ये. कारण का शेवट कुठलीही गोष्ट करत असताना या सगळ्या गोष्टींना मायक्रो प्लॅनिंग लागतं. या सगळ्यांच्या लेवल्स काढायला, त्याचे टेक्निकल या बाबी समजून घ्यायला, कुठलं कुठं काय करतो ह्या सगळ्या समजून घ्यायला खूप उशीर लागला. उशीर लागला म्हणजे वेळ तेवढा द्यावा लागला. आणि हे संपूर्ण मायक्रो प्लॅनिंगनं चांगल्या पद्धतीनं हा प्रोजेक्ट बनलेला आहे. आणि या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता ते खरोखर लोकनाथ आहे. ते शब्द पाळणारा महाराष्ट्रातला मुख्यमंत्री, एक एवढी आश्वासकता आहे त्यांच्याकडं आणि काम करण्याची एवढी प्रचंड एक इच्छाशक्ती आहे. त्यामुळं आमच्या त्यांच्यावर काय पूर्ण विश्वास होताच, फक्त ह्या सगळ्या टेक्निकल बाबी ह्याच्यामुळं आम्हाला जरा वेळ होता. परंतु ज्या वेळेला ह्या स्कीम्स पूर्ण होतील, लवकरात लवकर ज्या स्कीम पूर्ण होतील त्यावेळेला कराड शहर येणाऱ्या 50 वर्षापर्यंत निवांत राहील. आणि त्याच्याही पुढं सांगतो की नागरिकांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न याबरोबर एक असा आहे की बाबा ह्या योजना उरकत हे होत असताना गाव उकरलं जाणार आहे. गाव उकरलं जात असताना त्याची गैरसोय नागरिकांची होणार आहे, ती कशा पद्धतीने होणार आहे. तर त्याहीमध्ये कराड ग्रामीणमध्ये प्रामुख्यानं कराड ह्या म्हणजे मशीन्स बसवलेल्या आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारचा एक जळी तर दुसरे, दुसरी जळी आणखी तिसरे अशा पद्धतीनं ऑप्शन्स ठेवले. आणि शिवाय जुनं वॉटर वर्क्स आपल्या ऑप्शनला आहे, जेणेकरून तिथल्या जर नागरिक नाल्याचा किंवा तिथल्या जर याचा जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर उद्या तिथले भविष्यातलं पाणी उचलायला काय हरकत नाही. आणि त्याबरोबर रिव्हर क्रॉसिंग लाईनचा जो विषय आता आपला झाला परवा, तो भविष्यात होऊ नये म्हणून ज्या पद्धतीनं मुंबईला ह्याच्याकडून पाणी आणलं, डोंबिवलीच्या त्या ह्याच्याकडून हँगिंग लाईनमधून पाणी आणले, त्या पद्धतीनं आपल्या नगरपालिका ह्या नव्या पुलाच्या शेजारी हँगिंग ड्रेनेज लाईन पाण्याच्या वरती त्याचा एक ब्रिज, हँगिंग वॉटर सप्लाय लाईनचा एक ब्रिज करण्याचं नवीन प्रपोजल आपण तयार या ठिकाणी करतोय, की जेणेकरून परत कितीही मोठा महापूर आला, कितीही मोठं संकट आलं तरी कराड नगरपालिकेच्या पाणी पुरवठा सिस्टीमला कुठे व्यत्यय येऊ नये. मुंबई महानगरपालिकेने केलेला हा प्रोजेक्ट आहे, ते मी बघून आलो. त्याचबरोबर आज या ठिकाणी आज एवढा विषय भरपूर आहे, पुढं बोलायला खूप भरपूर आहे. आपण ते त्या विषयावर आपण नंतर पत्रकार परिषद घेऊ, सगळे नेते मंडळी येतीलच आमची त्यावेळेला आपण. परंतु ह्या शहरातलं ज्यावेळेला काम होईल त्यावेळेला लगेच त्याचं दुरुस्ती केली जाईल, त्याच्यामध्ये हा आयटम आहे. त्यामुळं नागरिकांची कुठं गैरसोय होणार नाही. आणि कराड वाढीव भागातले जे जे रस्ते उकरले जातील ते RCC केले जातील, जेणेकरून भविष्यामध्ये डांबरीकरण करायचा जर विषय आला तर कराड नगरपालिकेत तेवढी आर्थिक परिस्थिती नाही तेवढं मेंटेनन्स करण्याचा. त्यामुळे इथनं पुढे रस्ते जे होतील ते RCC करण्याचा आमचा प्रामुख्याने या ठिकाणी मनोदय राहील. आणि या ठिकाणी नागरिकांची निश्चितपणे गैरसोय न करता अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीने, अतिशय प्लॅनिंगनं हे काम केलं जाईल असं या ठिकाणी मी सांगतो.
की गेल्या 2 वर्षापूर्वी राजेंद्रसिंह यादव यांनी त्यांच्या यशवंत विकास आघाडीच्या सर्व नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांनी इच्छा प्रकट केली होती की आम्हाला या कराड शहराच्या विकासासाठी काही आम्हाला निधी उपलब्ध करून मिळावा आणि या कराड शहराच्या विकासाच्या सर्वांगीण विकासासाठी मूलभूत सुविधा उपलब्ध व्हाव्यात, यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांच्याकडं म्हणणं मांडलं होतं. आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याच व्यासपीठावरती राजेंद्रसिंह यादव यांना सांगितलं की तुम्ही कराड शहराच्या विकासासाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यातील 1-2 प्रस्ताव आम्हाला तुम्ही सादर करा. आम्ही तो प्रस्ताव ताबडतोब शासनाच्या माध्यमातून जो काही निधी उपलब्ध होईल त्यावेळेला त्यांनी 100 कोटी निधी ड्रेनेज विभाग आणि पाणी खाते विभागाला देण्याचं आश्वासन दिलं होतं. पण आपल्याला सर्वांना ज्ञात आहे, शिंदेसाहेब दिलेला शब्द पाळतात. अनेक अडीअडचणी आल्या, परंतु गेल्या 2 वर्षामध्ये राजेंद्रसिंह यादव यांचा जो पाठपुरावा आहे तो अतिशय तळमळीने त्यांनी या कराड शहरासाठी पाठपुरावा केला त्या दोन्ही स्कीमचा. आणि या दोन्ही स्कीम गेल्या 50-60 वर्षापूर्वीच्या जुन्या आहेत. आणि हा प्रस्ताव सादर करत असताना कराड नगरपालिकेने पुढील 50 वर्षाचा विचार करून तो प्रस्ताव राजेंद्रसिंह यादव, त्यांचे सहकारी नगरसेवक, संबंधित सर्व अधिकारी यांनी एकत्रित विचार करून बैठक घेऊन तो प्रस्ताव कसा असावा, त्याची रचना कशी असावी याच्यावरती सर्व चर्चा करून तो प्रस्ताव शासनाला सादर केला. आणि